अहिल्यानगरमध्ये लग्न समारंभातच तुफान हाणामाऱ्या झाल्याची घटना घडली असून या जखमी वऱ्हाड्यांनी लग्न मंडपातून थेट रुग्णालयात न्यावे लागले. ही घटना घडली आहे राहुरी तालुक्यातील एका मंगल कार्यालयात. रविवारी या लग्न समारंभात नगरवरून वऱ्हाडी आले होते. या लग्नाची मुलीकडच्या मंडळीकडून जोरदार तयारी सुरू होती. ठरल्याप्रमाणे रविवारी लग्न सोहळा पार पडला. मात्र यावेळी वधू पक्षातील तरुण आणि वर पक्षातील काही तरुण यांच्यात वाद झाला. सुरुवातीला हा वाद किरकोळ होता. नंतर या वादाचे रूपांतर हाणामाऱ्यात झाले. लग्नाला आलेल्या पाहुण्यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र नगरहून आलेल्या वऱ्हाडातील तरुणांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे हा वाद चिघळला. हा वाद इतका वाढला की लग्न मंडपाला चक्क युद्धाच्या छावणीचं रूप आलं होतं. शाब्दिक बाचाबाचीचे थेट हाणामारी होईपर्यंत पुढे गेली. वधू पक्षातील तरुणांनी वर पक्षातील काही तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात दाखल करेपर्यंत मारहाण केली. आता सध्या वर पक्षातील चार ते पाच जणांवर राहुरी फॅक्टरी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.